हॅलो, नमस्कार सर.
हां, नमस्कार.
ते टोपा नाईक फार्मिंगचे ओनर बोलता का?
हो हो हो, बोला ना.
हा सर नमस्कार. ते मी सोलापूर जिल्ह्यातून बोलतोय, बार्शी तालुका.
हां, बोला ना, बोला ना.
सर, तुमचं यूट्यूबला चॅनल बघितला मी.
हां हां हां.
ते शेळी पालनबद्दल संदर्भात तुम्ही छान माहिती दिली, एकदम भारी वाटलं बरं का सर ते.
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
बरं ते आता सध्या तुमच्याकडं आहेत का शेळ्या बऱ्यापैकी?
हो, आहेत ना.
बर बर बर. सर, ते 5 एकराबद्दल जी तुम्ही माहिती सांगितली की बाबा नेमकी वास्तुस्थिती काय आहे शेतकऱ्याची, शेती परवडते का शेळी पालन परवडते किंवा जी तुम्ही माहिती दिली ती एकदम छान वाटली.
हो हो हो.
तर मला सुद्धा करावा असं इच्छा आहे की बाबा तुम्ही सांगितलं, खूप सजेशन चांगलं दिले आणि ती खरी वास्तुस्थिती आहे बरं का सर.
हो ना, हो ना. ते अनुभवातून सांगितलेलं आहे की 5 एकर शेती आणि 10 शेळ्याचं गणित, आणि ते रिअलमध्ये एकदम जे अनुभवातून सांगितलेली आहे ती माहिती आहे त्याच्यावर.
हो हो. बरं सर, मला सांगा, मी आता स्कूलमध्ये जॉब करतोय, तर ते मला पार्ट टाइम करता येईल का?
हां हां हां.
पार्ट टाइम म्हणजे समजा सकाळी मला एक 2-3 तास वेळ असतो आणि संध्याकाळी 4च्या नंतर एक 2-3 तास वेळ असतो.
करता येतो ना, करता येतो ना. तुम्हाला म्हणजे आता शेळ्या वगैरे आणल्या ना तुम्ही, तसं सवय लावून द्यायच्या शेळ्यांना, तर तुम्हाला जसं टाइम भेटतं तसं करू शकता तुम्ही, काही अडचण नाही.
बर बर. माझी स्वतःची पण शेती आहे.
हो. हो ना, हो ना.
हो, 4 एकर जमीन आहे मला पण, बागायती क्षेत्र आहे माझं पण. आणि काय होतं सर, हे आता सोयाबीन म्हणा किंवा उडीद म्हणा, तूर, भुईमुंग ह्या अशा गोष्टीचं आमच्याकडे उत्पादन बऱ्यापैकी घेतलं जातं किंवा कांदा लागवड म्हणा.
हां हां हां. हो. हां हां हां.
पण काय होतं सर, वेळेवर पाऊस पडत नाही किंवा
हो, शेतकऱ्याचं शेतीचं जीवन म्हणजे निसर्गावर अवलंबून.
सगळं निसर्गावरती अवलंबून आहे सर.
हो, आणि स्वतःचा व्यवसाय काय केलं तर आपल्या हातात सगळं काही.
हा, बरोबर आहे सर. तर हे आपल्याला समजा शेती न करता एखादा एकर आपण चारा लागवड करून हे मी शेळीपालन बंद, अर्ध बंदिस्त किंवा बंदिस्त करू शकतो का?
हो. हो हो हो, करू शकता ना. आता तुमच्या टाईमनुसार म्हणजे जसं तुम्हाला मॅनेज होतं त्या पद्धतीने तुम्ही अर्ध बंदिस्त, फिरस्ती किंवा पूर्ण बंदिस्त करू शकताय.
अच्छा, मग सर त्याचं मॅनेजमेंट कसं करावं? समजा मला करायची इच्छाच आहे, थोडीफार मी 5-50 हजार गुंतवणूक केली सुरुवातीला, तर ते
हां हां. हो हो. सुरुवातीमध्ये थोडी कमी गुंतवणूक करायची, कमी शेळ्यां म्हणजे एकदम 3, 4, 5 शेळ्यापर्यंत तुम्ही सुरुवात करा. सुरुवात करत असताना म्हणजे तुम्हाला अनुभव पण येईल. आणि समजा जर नाहीच जमलं तुमच्याकडून, तसं तर जमणारच, पण जर नाहीच जमलं तर लॉस झाला तरी जास्त काही लॉस होणार नाही आणि अनुभव तर 100% येईल.
बर
म्हणजे कमी जनावरांपासून तुम्ही सुरुवात केली की मग परफेक्ट माहिती मिळून जाते तुम्हाला.
बर. अच्छा
म्हणजे शेळ्याला सर्दी झाली तर काय द्यावं लागेल, ताप आली तर काय द्यावं लागेल, खुराक काय द्यावं लागेल, म्हणजे वेगवेगळी माहिती तुम्हाला आपोआप आपोआप मिळत जाईल अनुभवातून. मग जसं जसं तुम्ही अनुभव घेताल तसं तशी तुम्ही अशी म्हणजे गुंतवणूक वाढवत जायची, मग सुरुवात मोठी करा.
अगोदर तर तुम्ही एकदम कमी प्रमाणापासून सुरुवात करा, हे माझं मत आहे.
नाही नाही, चालेल की, काहीच अडचण नाही. अगर समजा तुम्ही जर मला मार्गदर्शन देत असाल तर मी तुम्ही 5 म्हणताय, मी 2 पासून सुरुवात करतो अगोदर.
हां हां हां. मग लय भारी, काही अडचण नाही. आपलं मार्गदर्शन फ्रीमध्ये असतं एकदम. कधीही आपलं चॅनल आहे TOPA NAYAK FARMING, 24 तास आपण तुमच्यासाठी हजर आहोत. कधी पण कॉल करा.
बरं बरं, चालतंय सर. मग मी सुरुवात ते करायला तयार आहे. मला थोडंसं वेळोवेळी थोडं मार्गदर्शन देत जावा.
हो हो हो.
समजा आता शेळीपालन जर आपण केलं तर आपल्याला काय एवढी त्यातली फारशी माहिती नाही आणि आपण एखादी बकरी याच्याकडून, एखादी त्याच्याकडून, एखादी दुसऱ्याकडून, असं म्हणजे एक एक करून घेणार आपण, बरोबर का?
हो ना, हो ना. बरोबर बरोबर.
तर त्यांना ते नवीन नवीन काय ते आता खाणार नाही, एक दोन दिवस थोडा त्रासच देणार. पण समजा पुढं पुढं चालून जर आपल्याला व्यवस्थित जर जमायला लागलं तर एखादी शेळी आजारी पडायचं लक्षण असेल तर मी तुम्हाला फोनवर जरी विचारलं सर आमची शेळी असं असं करते, तर त्यातली काही संदर्भात माहिती देऊ शकाल का तुम्ही?
हो हो हो. हां हां, नक्कीच नक्कीच. कधी पण कॉल करा, काहीही अडचण आल्यास नक्कीच माहिती मिळून जाईल.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, चालेल सर, धन्यवाद. छानपैकी मला थोडा सपोर्ट केल्याबद्दल आणि तुम्ही म्हणताय तर मी नक्कीच प्रयत्न करणार.
बरं बरं, करा, काही अडचण नाही सर.
ओके ओके, चालेल सर, ठेवू का मग?
सर तुमचं नाव काय सांगितलं?
माझं नाव पिंटू कांबळे, राहणार रुई, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर इथून बोलतोय मी सर.
सर तुमचं वय?
माझं वय आता रनिंग 39 आहे सर.
39. म्हणजे सर तुम्ही मला सर म्हणू नका, मी तुमच्या मुलांचा वयाचा आहे. म्हणजे सर मला 23 वर्ष पूर्ण होत आहे आणि माझ्या वडिलाचं वय सर 39-40 आहे.
नाही नाही सर, कसं असतंय माहिती आहे का आता, <laughs> नाही बोला.
नाही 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 सर, म्हणजे मला हे बरं वाटेना तुम्ही मला सर म्हणत आहे. म्हणजे आपण एकदम असं मुलासारखं घरच्यासारखं बोला सर फ्रीमध्ये, काही अडचण नाही. म्हणजे आपण एवढे पण परफेक्ट नाही आहे, पण जो जो अनुभव आहे तो तो अनुभव मी शेअर करण्याचं काम करतोय.
हम्म. नाही, चांगली गोष्ट आहे की. आणि तुम्ही हे सगळ्या गोष्टी करता एकदम खूप आनंद बातमी आहे. अहो लोक वेगळ्या स्वरूपात करतात आणि काहीतरी वेगळंच बोलायचं, वेगळंच करायचं, पण तसं तुमचं नाहीये ना.
हा ना.
तुम्ही ॲक्युरेट मला आज मी तुमची युट्यूबला खूप बारकाईने लक्ष देऊन ऐकले व्हिडिओ, त्याच्यामुळे एक तुमचा नंबर बी आलता ना स्क्रीनवरती.
बरोबर आहे, बरोबर. हां हां. हो हो हो.
हा, मग मी नंबर तो सकाळी नोट केला आणि म्हणलं वेळ भेटल्यानंतर फोन करावा. मग आत्ता वेळ मिळाला मला एक 2:30-3 वाजता, म्हणून म्हणलं तर फोन करूनच घेऊया.
बरोबर आहे.
ठीक आहे, चालेल. मग तयारीला लागतो मी, मला तुम्ही थोडं मार्गदर्शन द्या.
ठीक आहे, ठीक आहे सर.
आणि कधी योगायोग जर आला समजा जालनाला यायचा किंवा तुमच्या मंठा तालुक्याला यायचा तरी पण मी फोन करीन, सर बाबा मी येणार आहे तुमच्याकडे.
हां हां हां. ठीक आहे, ते काय अडचण नाही सर. घरी या, चहा पाणी घेऊन जेवण वगैरे करून जा, काही अडचण नाही.
नाही नाही, आलो तर डायरेक्ट मुक्कामीच येणार. मला सगळं
हां, मुक्काम सर. हो, मस्त शेडवर आपण सगळी माहिती तुम्हाला वास्तवमध्ये दाखवू. जे व्हिडिओमध्ये बघताय आणि वास्तवमध्ये काय आहे, जे व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय ना तोच वास्तवमध्ये आहे सर, इथं रिअलमध्ये.
म्हणजे बोलायचं एक, दाखवायचं एक आणि सांगायचं एक, ते नाही आपल्याकडे.
हा हा. <laughs> अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल. आता तर काय सुट्ट्या नाहीत मला, आता दीपावलीच्या सुट्ट्यामध्येच मी 100% तुमच्याकडे येईल.
ठीक आहे सर, ठीक आहे, काय अडचण नाही.
आणि आल्यानंतर मला एक दिवस मुक्कामी तुमच्याकडे राहून तुमचं सगळी तिथली माहिती बघून मग पुढचं मी आणखीन पाऊल उचलायला मला उत्साहित होईल.
बरोबर आहे, बरोबर आहे सर. आणि असं तुम्ही फोन करून अशी माहिती सांगता म्हणजे अशी व्हिडिओची वगैरे म्हणजे तारीफ वगैरे करताना तर थोडं आम्हाला पण अजून असे नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मदत होती सर.
बरोबर आहे?
आणि आमच्यातली जी ऊर्जा आहे ती डबल होण्याचं म्हणजे होण्यास प्रयत्न होतो सर. म्हणजेच वाटतं की यार खरंच आपण जो बनवत आहे तो कोणाच्या तरी कामी येत आहे, कोणाला तरी मार्गदर्शन मिळत आहे, तर अजून काहीतरी नवीन याच्यातून अजून नवीन काहीतरी बनवावं. म्हणजे लोक कसं आहे आता 50% लोक चांगले म्हणणारे, 50% लोक नाव ठेवणारे असतात सर.
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे.
नाही, ते पूर्वीच्या लोकांनी म्हणलेलं आहे सर की निंदकाचे घर असावे शेजारी.
हो ना, हो ना.
बरोबर आहे का?
हो.
काय नाही, लोकांना निंदा करायची करू द्या, लोक बोलणार आहेत.
नाही, 100 लोकांनी जर नाव ठेवलं आणि एका माणसानं असं तुमच्यासारखं फोन करून किंवा मेसेज करून कमेंट करून असं उत्तर दिलं, असं रिप्लाय दिलं ना, तर ती बराबरी होऊन जाते सर.
हम्म.
म्हणजे 100 माणसाचं नाव ठेवणं आणि एक माणसाचं नाव काढणं ते माझ्यासाठी बराबरी आहे.
नाही, माझं तर असं आहे, मी कमेंट वगैरे तर काय करत नाही, पण स्क्रीनवर नंबर आला की मी डायरेक्ट फोन करतो.
हो ना. नाही नाही, काय अडचण नाही सर, काय अडचण नाही.
आणि तुमच्यासारखी स्वभावाची बोलकरी स्वभावाची जर माणसं असली तर मग मी तासन तासही बोलत बसतो, कारण की मला आवड होते निर्माण या गोष्टी. खूप छान बाबा, खरंच एक तरुण वर्ग काहीतरी करायला लागलाय किंवा करतोय, अभिमान वाटतो त्या गोष्टीचा.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे.
नाहीतर आताच्या पोरांना कसं की गुरंढोरं सांभाळणं, शेळ्या सांभाळणं काही म्हणजे चुकीचा निर्णय वाटतो त्यांना.
हो हो हो.
पण आता ह्याच व्यवसायातून लोक लखोपती करोडपती व्हायला लागले.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता पैसा तर कमवलाच पाहिजे. पैसा तुम्ही कोणत्याही क्षेत्रातून कमवा, फक्त तो योग्य क्षेत्र असलं पाहिजे. पैसा तर हा जरुरीच आहे, पैसा तर कमवाच, पण जो पैशासोबत जो कमवायचा आहे ते महत्त्वाचं म्हणजे आपला आनंद. आणि जो आनंद आहे तो महत्त्वाचा म्हणजे याच्यामध्ये खूप आनंद आहे सर. म्हणजे प्राण्यांना जीव लावणं, त्यांच्या भावना समजून घेणं, त्यांच्यासोबत रंगून जाणं, खेळणं, तर ते आनंद खूप मोठा आहे सर याच्यामध्ये. आता तुम्ही सुरुवात केल्यावर तुम्हाला अनुभव तर येतच जाईल सर, काही अडचण नाही.
बरोबर आहे की, बरोबर आहे की.
हो हो.
आता मी काल परवा टीव्हीवरती बातमी पाहिली, साम टीव्हीला, तर आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्येच एक महिला आहे, त्यांनी शेळीपालन, कुक्कुटपालन, एक दोन तीन व्यवसाय केलेले आहेत.
हो हो. हां हां हां.
तर आतापर्यंत ऐकलं होतं की बाबा मोठे मोठे उद्योगधंद्यावाल्यांना राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार मिळालेले आहेत.
हो हो हो.
आतापर्यंत ऐकलं होतं किंवा बघितलं होतं. पण आता असंही बघितलं की एक शेळीपालक व्यवसाय करणारी महिला, तिला राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार मिळालाय, म्हणजे हा व्यवसाय किंवा छोटा नाही म्हणायचा.
<laughs> वा वा, खूप भारी गोष्ट आहे.
बरोबर आहे का?
हो ना, हो ना.
हा, मग तेच म्हणलं की बाबा खरंच खूप छान आहे आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून जर सुरुवात केली तर शून्यातून विश्व निर्माण करण्यासारखं आहे.
तेच तेच.
आणि आणि हे चांगलं आहे एकदम. 1.5 वर्षात 2 वेळा शेळी पिल्ल देते आणि 2-2 पिल्ल म्हणलं तर 4 पिल्ल्याचं उत्पन्न आहे, छानपैकीच आहे.
हो हो हो.
तुम्ही जे व्हिडिओ मध्ये सांगितलं ते एकदम ॲक्युरेट आहे, त्याबद्दल काही शंका घेण्यासारखं काहीच नाही.
हो ना, हो ना.
शेवटी तुम्ही सांभाळ कसं करता त्याच्यावर पण आहे अजून.
हो हो. आता जसं तुम्ही म्हणजे जसं नियोजन चांगलं कराल तसं त्याच्यामध्ये अजून उत्पन्न वाढतंय.
बरोबर आहे.
कमी तर होणारच नाही. जरी तुम्ही नियोजन तुमचं काही नसेल तरी 15-20 हजार रुपये दोन पिल्ल्याचे नक्कीच होतात सर. जरी नियोजन काही केलं नाही तरी. जसं तुम्ही नियोजन करसाल तसं मग ते उत्पन्न वाढणारच. म्हणजेच आपण टायमावर डिवॉर्मिंग केलं, जंतनाशक वगैरे, लसीकरण केलंय, खुराक नियोजन केलंय, तसं तसं मग आपण जसं नियोजन कराल तसं त्याच्यामध्ये उत्पन्न वाढणार.
हो, बरोबर आहे.
हो.
आणि शेळी पालन व्यवसाय म्हणजे काय एवढं लय लाखो रुपये घालवायची गरज नाही.
नाही नाही नाही. जी जी स्थिती तुमच्याकडे आहे त्या स्थितीमध्ये तुम्ही सुरुवात करू शकता.
आपण काय 2-3 शेळ्या जरी आणल्या आणि पडक्या झडक्या घरामध्ये जरी बांधले तरी चालतंय सुरुवात.
हां. सर मी सुरुवात केली, माझ्याकडे स्वतःची जागा पण नव्हती, म्हणजे आपल्या सार्वजनिक गावाची जागा होती मंदिराची. तर त्या जागेवर सर मी एक वर्ष त्या जागेचा वापर केले. म्हणजे घराशेजारीच एक मंदिर आहे, तर त्या मंदिराची जागा वापरून सर सुरुवात केली.
हम्म हम्म हम्म.
आता मग मी एकदम साध्या पद्धतीचा शेड उभा केला आहे शेतामध्येच माझ्या. तर शेतामध्येच कंपाऊंड वगैरे करून एकदम व्यवस्थित साध्या पद्धतीचा कमी खर्चातील शेड उभा केला आहे मी. आणि आता कुठेतरी स्वतःच्या जागेवर माझा आहे सर.
बरं, ते सकाळी मी व्हिडिओ मध्ये बघितलं ड्रीप वगैरे अंतरलेलं होतं, चाऱ्याची लागवड वगैरे केलेली होती का त्याच्यात काय?
नाही नाही, चारा लागवड नाही सर. आपल्याकडं म्हणजे असं माळरान आहे भरपूर, तर चाऱ्याची कमतरता नाही, भरपूर चारा आहे सर आपल्याला फ्रीमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. नाही, आमच्याकडे जरा शेळ्या वगैरे फिरवायचं म्हणलं तर आमच्याकडे पडीकशी जमीनच कुठं राहिलेली नाही.
हम्म. हो ना, हो ना. आता मग तुम्ही फिरस्ती जर करू शकाल नसाल तर मग तुम्ही थोडं चारा वगैरे लागवड करा.
हा. नाही, आपण चारा लागवड करू की एक.
हो. थोडं तुरीचा भुसा वगैरे, सोयाबीन भुसा, हरभरा भुसा, असं भुसा वगैरे गोळी वगैरे जमा करायचं आणि मग चारा थोडा धकून जातं. मग अजून जर ज्वार वगैरे, जर ज्वारी वगैरेचं पीक जर घेत असेल तर मग कडबा जमा करायचा, कडबा कुट्टी करायची, मग असं नियोजनमध्ये होऊन जातं, धकून जातं सर.
नाही, वाळल्या वैरणीचा विषय आमच्याकडे म्हणजे काय एवढे हे नाही.
हो ना. म्हणजे जेवढी वैरण हिरवी महत्वाची आहे तेवढीच वाळलेली वैरण म्हणजे सुका चारा तेवढाच महत्वाचा आहे सर.
इकडे शेतकरी सोयाबीनचा भुसा आहे ते शेतामध्ये असंच काही लोक जाळून टाकतात, काही शेतामध्ये पसरतात. मग घेऊन आपण विचारलं तरी घेऊन जा म्हणतात, असं काही नाही. सोयाबीनचा भुसा, तुरीचा, हरभऱ्याचा
हो हो.
किंवा उडीद भरडलेला असतो, उडदाचा भुसा भरपूर आहे.
हो हो हो.
आणि विषय राहिला ज्वारीचं कडब्याचं वगैरे, आमच्याकडे सोलापूर जिल्हा, आमचे पूर्ण सोलापूर जिल्ह्यात ज्वारी 80% ज्वारीच असते दीपावलीच्या नंतर.
हां हां हां. बरोबर.
त्यामुळे कडब्याचीही काय अडचण येणार नाही. फक्त राहिला प्रश्न काय ओल्या चाऱ्याचा. ओल्या चाऱ्याचं काय, आपली स्वतःची जमीन आहे त्यामुळे एकरभर जरी चारा लागवड केली, एक 10-10 गुंठे जरी प्लॉट आपण वेगवेगळ्या चाऱ्याची लागवड केली तरी चिकार होतं.
हो हो हो. हो हो.
एक 7-8-10 शेळ्यांचं नियोजन जरी करायचं म्हणलं तरी किती लागणार, बास होईल की एकरभरामध्ये.
हा सर, भरपूर होते. एक एकरामध्ये 10 शेळ्याचं नियोजन खूप चांगलं होते.
ठीक आहे, चालतंय सर, लागू तयारीला मग आपण पण.